Eknath खडसेंनी महारवतनाची जमीन लाटली असा आरोप त्यांच्यावरती होतोय आणि त्यांच्यावरती त्यांनी खुलं आव्हान सुद्धा दिलंय. महारवतनाची जमीन लाटली असेल तर सिद्ध करा, पन्नास एकर जागा देईन असं थेट आव्हान त्यांनी आरोपकर्त्यांना दिलंय.
महार समाजाच्या आहेत, बौद्ध समाजाच्या आहेत, त्यांना त्या ठिकाणी ती जमीन त्यांनी पैसे घेऊन दिलेली आहेत, म्हणजे व्यवहार झालेला आहे. एकच जमीन, एकच मालक, त्याचीच जमीन होती त्या ठिकाणी आणि त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी व्यवहार जे आपण सात नेहमीचे व्यवहार करतो त्या व्यवहाराप्रमाणे दिले. याच्यामध्ये एकही व्यवहार हा महार वतनाचा झालेला नाही. कोणी सिद्ध करून दाखवा. पन्नास एकर जमीन आहे अजून तिथे शिल्लक, ते पन्नास एकरचे पन्नास एकर त्याच्या नावावर लावून द्यायला मी तयार आहे. उगाच बदनाम करण्याचा प्रयत्न दिसतोय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.